नमस्कार मंडळी. 9 तारखेला आई आंघोळीला गेली होती आणि आंघोळ करून आल्यानंतर पाय घसरला आणि ती पडली. गेला fracture झालं तिच्या. टीव्ही वगैरे बघता येत नाही, त्यामुळे तिला आता मोबाईलवर सिरियल वगैरे तिच्या आवडीच्या लावून देतोय. ती सध्या पाहते. पायाला हिच्या fracture झालेलं आहे, त्यामुळे बेल्ट वगैरे लावलेला आहे, फिट्ट जो असतो.
काय उलटा करून दाखवते.
युरिन बॅग पण अजून तिची काढलेली नाही, सध्या तशीच ठेवलेली आहे. 15 एक दिवस त्यांनी सांगितलेलं आहे युरिन बॅग ठेवा आणि टोटल एक महिना रेस्ट घ्यायला सांगितलेले आहे. आजच 12 तारखेला आम्ही संध्याकाळी 6 वाजता तिला घरी घेऊन आलेलो आहे. आज आईला हॉस्पिटलमधून घेऊन आलोय, तर आता सगळे रिलॅक्स झालेले आहेत. आता इथं तुम्ही बघू शकता बॅग वगैरे अशाच ठेवलेल्या आहेत. अजून आत पण काही बॅगा वगैरे आम्ही ठेवलेल्या आहेत. मंगळवारी ज्यावेळेस आई पडली, साधारण मला वाटते 12 साडेबारा मधले असेल, त्यावेळेस मी ऑफिसमध्ये होतो. मला फोन आला होता आणि जावई वगैरे कामाला गेला होता, मुलगी पण गेली होती. त्यावेळेस शेजारचे आमचे मोरे म्हणून आहेत, सॉरी शिंदे, शिंदे फॅमिली आहे, त्यांचा मुलगा आकाश तो घरी होता आणि आमचे परिचयाचेच आहेत हनुमंत म्हणून रिक्षावाले, ते पण होते.
शिंदे.
तर ते आले, त्यांनी तिला उचललं आणि रिक्षातनं हॉस्पिटलला घेऊन गेले बदलापूरला. तर त्या सगळ्यांचा सपोर्ट मिळाल्यामुळं व्यवस्थित म्हणजे वेळेत आम्ही गेलो, सगळं ट्रीटमेंट वगैरे त्यांची झाली. त्यानंतर मी ऑफिसमधनं घरी आलो आणि सगळ्यांनीच म्हणजे त्यावेळेस मदत केली, त्यामुळे व्यवस्थित झालं. आणि कसं आहे, माझी मोठी बहीण पुण्यावरनं ह्यासाठी आली की प्रत्येक वेळेस कसं मनुष्यबळ जास्त लागतं हॉस्पिटलमध्ये असेल तर मनुष्यबळ जास्त लागतं. बदली जायला कोणतरी तिथे हॉस्पिटलमध्ये थांबायला, इतर गोष्टी पण बघायला लागतात. ज्यांना हॉस्पिटलचा अनुभव असेल त्यांना माहितीच असेल. आणि छोटी बहीण पण होती हॉस्पिटलमध्ये थांबायला, आम्ही पण असायचो, मोठी बहीण, आमचे जावई, सगळेच म्हणजे हॉस्पिटलमध्ये जायला यायला असायचे. कारण मनुष्यबळ भरपूर लागतं, एवढं लांबनं जायचं यायचं म्हणजे निश्चित वेळ वगैरे सगळा जातो. त्यामुळे सगळ्यांच्या सपोर्टमुळे सगळं व्यवस्थित झालं. आईची तब्येत तशी चांगली आहे, परंतु एक महिना रेस्ट घ्यायला सांगितले. सध्या कसं तिला हालता वगैरे येत नाही, त्यामुळे युरिन बॅग तशीच ठेवलेली आहे आणि काळजी घेतोयच आम्ही, नो डाऊट, पण तिचा पण रिस्पॉन्स चांगला येईल अशी अपेक्षा की जेणेकरून ती व्यवस्थित पहिल्यासारखी चालू शकेल. धन्यवाद.
धन्यवाद.